कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मी काही गुढी-बिढी उभारत नाही. नवीन मराठी वर्ष आहे, तो मराठी नवीन वर्ष महाराष्ट्रातच, तो मराठी वर्ष महाराष्ट्रात, इतर राज्यात होत नाही. आता गुढी बांधली नाही बांधली हा वेगळा विषय आहे, त्याच्यावर वेगळे वेगळे मतांतर आहेत, मी त्यावर अधिक काही बोलणार नाही, कारण उद्याची वेगळीच हेडलाईन होईल. मी काही गुढी-बिढी उभारत नाही. अरे छत्रपती संभाजी महाराजांचा खून झाल्याचा दुसरा दिवस आहे, आम्ही काय आनंदाची गुढी उभारायची? त्यामुळे आम्ही त्या भानगडीत पडत नाही, ज्याला पडायचं ते पडू दे. नवीन मराठी वर्ष आहे, तो मराठी नवीन वर्ष महाराष्ट्रातच, तो मराठी वर्ष महाराष्ट्रात, इतर राज्यात होत नाही. आता गुढी बांधली नाही बांधली हा वेगळा विषय आहे, त्याच्यावर वेगळे वेगळे मतांतर आहेत, मी त्यावर अधिक काही बोलणार नाही, कारण उद्याची वेगळीच हेडलाईन होईल. मी काही गुढी-बिढी उभारत नाही. अरे छत्रपती संभाजी महाराजांचा खून झाल्याचा दुसरा दिवस आहे, आम्ही काय आनंदाची गुढी उभारायची? त्यामुळे आम्ही त्या भानगडीत पडत नाही, ज्याला पडायचं ते पडू दे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.